आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे, आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
लाडक्या बहिणींना सलग 3 दिवस पैसे वाटप, बँकांना आदेश, 2 मेसेज येणार, 1500 रुपये जमा होणार आणि लगेच 48 तासाच्या आत 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
पण यात काही महिला अशा आहेत की ज्यांना 15 दिवस पैसे मिळणार नाही, फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार. मग कोणत्या महिलांना 48 तासाच्या आत पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना डायरेक्ट पुढच्या महिन्यात हप्ता मिळणार याची माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी दिली.
आत्तापर्यंत म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे, आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
हे पहा, फक्त 48 तासच उरलेले आहेत. 7व्या हप्त्याचे 1500 जमा होणारच, पण त्याबरोबर 8व्या हप्त्याविषयी देखील मोठी गुड न्यूज समोर आली आहे. 2 मेसेज येणार आहे. तुम्हाला 1500 जमा झाले असतील तर 2100 जमा होणार, पण काही अशाही अभागी महिला आहेत की ज्यांना आता हप्ता डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये मिळणार. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, तुम्ही वाट पाहत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये एक अशी छोटी गोष्ट सांगणार आहे, शेवटचा उपाय आहे बहिणींसाठी, तो जर केला तर तुम्हाला 2 तासाच्या आत मेसेज येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, ज्या जानेवारीच्या हप्त्याची आणि फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती, शेवटचा उपाय तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. कुणाला पैसे मिळू शकतात जानेवारीचे आणि कुणाला डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये पैसे मिळतील, कोणाला वाट पाहावी लागेल, सर्व काही प्रश्नांची उत्तरं क्लिअर केले आहेत. पहा, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी न्यूज चॅनलशी बोलताना माहिती दिलेली आहे की पूर्ण राज्यात पैसे वाटप सुरू आहे, पण एकाच दिवसात सर्व जिल्हे घेता येत नाही, त्यामुळे मेसेजेस तुम्हाला मागे पुढे होतील. काल 6 जिल्ह्यात मेसेज आले आहेत, आज 12 जिल्हे आहेत आणि उद्या कदाचित 24 जिल्हे देखील घेतले जाऊ शकतात. अर्जंटमध्ये पैसे वाटपाचे आदेश आहे, पण त्यात अशाही महिला काही सापडलेल्या आहेत की ज्यांना आता डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये पैसे मिळतील. तुम्हाला डिसेंबरपर्यंत हप्ते जमा झाले असतील आणि तुम्ही निर्धास्त बसून असाल की आम्हाला आपोआप पुढचा येईल, पण लक्षात घ्या, क्लिअर कट तुम्हाला माहिती समजणार आहे, कारण की तुम्हाला नुसता 7वाच नाही तर 8वाही जमा होणार आहे, पण हे काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे. 1500 मिळाले असतील तर खुश होऊ नका, कारण की 2100चा देखील मेसेज 48 तासाच्या आत येणार आहे. घड्याळाच्या काटावर बोटावर मोजा इतके तास शिल्लक आहेत. जवळपास 3700 कोटी, पहा 3700 कोटीचा आणखी एक मोठा चेक, आणखी एक निधी त्या ठिकाणी बहिणींसाठी उपलब्ध करून दिला आहे. सूत्रांकडून माहिती समजलेली आहे. राज्यातील बहिणींना आता दुप्पट खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कालच महिला बालविकास मंत्र्यांनी ग्वाही दिली की आम्ही कोणाचेही पैसे मागे घेणार नाही, आम्ही कोणालाही कोणत्याही महिलेवर कारवाई करणार नाही, ज्या महिला योजनेत फॉर्म भरला म्हणजे त्या पात्रच आहेत असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे. पण लक्षात घ्या, सगळ्यांना पैसे आता येणार नाही, काही महिलांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार. मग त्या कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल? तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्ही अर्जंटमध्ये काय करायचं आहे 30 सेकंदात त्याची माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. पण अजितदादा पवार यांनी अजून एक गुड न्यूज काल दिली की गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला लगेचच्या लगेच मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास 830 रुपये, म्हणजे 3 मेसेज, 1500, 2100 आणि 830 जमा झाल्याचा देखील मेसेज येऊ शकतो. आता बँकेला एक आदेश आहे, काही काही बँकांचा प्रॉब्लेम झाला. आता तुमचं कोणतं खातं आहे? तुमचं जर पोस्टाचं खातं असेल तर छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे, स्टेट बँकेच्या याचाही प्रॉब्लेम झालेला आहे, तर बँक खात्यात मेसेजेस येत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, त्याविषयी माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. काल राज्यात महिलांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर तेथील पोलिसांनी त्या महिलांना काय सांगितलेलं आहे, समस्त राज्यातील लाडक्या बहिणीला पोलिसांनी एक सूचना दिलेली आहे त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून, त्याची माहिती व्हिडिओमध्ये अंतर्भूत करणार आहे. कारण की पाहता लगेच 2100 रुपये सुरू होत आहेत, गॅसच्या योजनेचे पैसे येत आहेत, कशा पद्धतीने हा मेसेज येणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. महिला आतुरतेने वाट पाहत होत्या, 8वा हप्ता कधी येणार, सातवा हप्ता कधी येणार, पण 8व्या हप्त्याची देखील तारीख समजली. 8वा हप्ता देखील आता लगेच मिळणार आहे, तो 2100चा. लाडकी बहीण योजनेच्या विषयी आज एकूण 12 जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर काय करायचं, शेवटचा उपाय तुम्हाला सांगणार, कारण की 7व्या हप्त्याबरोबर 8वा हप्ता 48 तासाच्या आत जमा होईल. तर आज कशामुळे पैसे जमा होत आहेत, सलग 3 दिवस पहा, 1 2 3 म्हणजे 3 दिवस सलग तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळून जातील. कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे आहे आणि कोणत्या महिलांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल, लक्ष पहा. आणि कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना पैसेच मिळणार नाही. 70% महिलांचा एक प्रॉब्लेम झाला आहे पहा की ज्याच्यामुळे त्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागू शकते. तुम्हाला जर उशीर होऊ द्यायचा नसेल तर शेवट पहा. आता जिल्हे कोणते आहेत बघा, 6 विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये, आणि मग लगेच सांगतो कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आणि कोणत्या महिलांना वाट पाहावी लागेल फेब्रुवारीपर्यंत. लक्षपूर्वक पहा, एक बनवबनवीचा प्रकार उघडकीस आला छत्रपती संभाजीनगरमध्ये की महिलांना फोन करून सांगितलं गेलं की पिठाची गिरणी देतो, तुम्हाला सोलर देतो, तुम्हाला शिलाई मशीन देतो आणि तुम्ही पैसे पाठवता. अशा प्रकारे कुठलाही फोन आला तर त्यांना पैसे पाठवू नका, त्यांना सरळ सांगा आम्ही पोलिसात तक्रार करू, अशा प्रकारची सूचना आली आहे. पण आता 12 जिल्हे बघा, 12 जिल्हे आहेत, तर साधारणपणे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे जे आहेत त्या म्हणाल्या होत्या की 26 तारखेआधीच आम्ही पैसे टाकू. 12-12 जिल्ह्यांचे टप्पे त्यांनी केले आहेत. तर सगळ्यात आधीचा जिल्हा बघा, सगळ्यात आधीचा जिल्हा आहे रायगड. आता रायगडमध्ये वचनपूर्ती सोहळा हा झाला होता लाडकी बहीण योजनेचा आणि भरपूर महिला तिथे लाभापासून वंचितही राहिल्या होत्या. त्यामुळे पहिला जिल्हा असणार रायगड, अत्यंत महत्त्वपूर्ण जिल्हा. दुसरा आहे पुणे. पुण्यामध्ये देखील वचनपूर्ती सोहळा पार पडला होता. पुण्यामध्ये देखील सगळ्यात जास्त लाभार्थी महिला आहे, पण तरी त्याचा 2 नंबर लावलेला आहे. पुण्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय का कमेंट करा, कारण की बऱ्याचशा महिला म्हणजे 60-70% महिला अजूनही वंचित आहे, त्यांनाही पैसे मिळतील. पण त्यातल्या काही महिला अशा आहे की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तर कोणत्या महिलांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की शेवटचा उपाय व्हिडिओ सांगणार आहे. त्यानंतर जिल्हा आहे पहा सोलापूर. सोलापुरामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यावेळेस होते, त्यांची सभा झाली होती आणि जबरदस्त प्रतिसाद लाभला होता.
पुढचा नंबर आहे बघा सिंधुदुर्गाचा. सिंधुदुर्ग जो आहे तर तो किनारपट्टी लगतचा जिल्हा आहे. लोकसंख्या थोडीशी कमी आहे, पण खूप त्या ठिकाणी तिथे एक चांगलं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर पुढचा आहे बघा सातारा, पुणे विभागातील सातारा, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, त्यानंतर रत्नागिरी, पुढे गेल्यानंतर अहिल्यानगर, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. तर अशा याच्यात डायरेक्ट DBT माध्यमाने जमा. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आलं का कमेंट करा, कारण की पहा आता काही महिला अशा आहेत की ज्यांना डायरेक्ट फेब्रुवारीत पैसे मिळतील. लक्षपूर्वक ऐका, सगळ्यात आधी पैसे कोणाला मिळतील? ज्या अशा महिला आहेत की ज्यांनी जुलैमध्ये अर्ज केलाय. कमेंट करा तुम्ही केव्हा अर्ज केलाय. ज्या महिलांनी डायरेक्ट योजना सुरू झाल्या झाल्या 31 जुलैच्या आत अर्ज केला त्यांना सर्वात आधी पैसे येतात. डिसेंबरचे आधीच आले, जानेवारीचे आधीच येणार, फेब्रुवारीचे 2100 लगेच जमा होणार. पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर समजून घ्या फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. 2 नंबर पैसे मिळतील ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये रजिस्ट्रेशन केलंय, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय. पण यात अशाही काही महिला आहेत की ज्यांना अजूनपर्यंत जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये भरला, पण अजून एकही रुपया जमा झाला नाही. तर अशा महिलांना काळजी करू नका, 10,500 रुपये येणार आहे. म्हणजे 1.5 अधिक 1.5 अधिक 1.5 असे 1.5 गुणिले 7 महिन्याचे जर केले तर 10,500 रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. पण ज्यांनी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये, ज्यांनी सप्टेंबरमध्ये भरला आणि ज्यांनी ऑक्टोबरमध्ये भरला तर त्यांना दुय्यम म्हणजे त्यांना नंतरच्या टप्प्यामध्ये पैसे देण्यात येतील. मग फेब्रुवारीमध्ये कोणाला पैसे मिळणार? लक्षपूर्वक ऐका, आता फेब्रुवारीमध्ये पैसे कोणाला मिळणार आहे की अशा महिला की ज्यांनी अर्ज भरलाय, अर्ज अप्रूव्ह झालाय, सगळं झालंय, पण त्यांनी DBT केलं नाही. DBT म्हणजे बँक खात्याला आधार लिंकिंग केलेलं आहे. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही योजनेचा सगळा लाभ जरी आजपर्यंत घेता आला असाल पण तुमचं DBT नसेल, आधार कार्डला बँक लिंक नसेल तर काहीही उपयोग नाही. अर्जंटमध्ये ते करून घ्या. ते करण्यासाठीची प्रक्रिया काय आहे ती देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येईल. 30 सेकंदात करू शकता तुम्ही ते, पण ती गोष्ट तुम्ही करून घ्या. आधार कार्डला तुमचा बँक खातं जोडलेलं आहे का? नसेल तर कमेंट करा, आम्ही त्यावर स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ. कारण की तुम्ही जर ते आज करायला गेले तर लक्षात घ्या तुम्हाला पैसे कदाचित फेब्रुवारीमध्ये येतील किंवा येणार नाही. अशाही काही महिला आहेत की ज्यांना एकही रुपया येणार नाही. लक्षपूर्वक पहा, कोणत्या महिला की ज्यांना एकही रुपया येणार नाही, अशा महिला आता लक्षपूर्वक ऐका, तुमचा लाभ कट होऊ शकतो, तुमचा लाभ बंद होऊ शकतो. पहा, अशा महिला आहेत काही काही, तर त्यांनी काय केलं की स्वतः जाऊन अर्ज केला की आम्हाला लाभ नको. त्यानंतर 2 नंबरच्या महिला अशा आहेत की ज्यांनी अर्ज भरलाय पण तो अप्रूव्ह नाही आहे, डिसअप्रूव्ह झालेला आहे, अमान्य झालेला आहे, मंजूर झालेला नाही आहे, तर अशा प्रकारच्या महिलांना पैसेच येणार नाही. 3 क्रमांकाची महिला, ज्या महिला 1500 रुपयापेक्षा जास्तीचा लाभ दुसऱ्या योजनेतून घेत आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी, PM किसान सन्मान निधी, इतरही कुठल्या अनुदानाचा लाभ घेत असतील की ज्याचा लाभ महिन्याला 1500 रुपयापेक्षा जास्त आहे, तर त्यांचा इथून पुढचे हप्ते बंद करण्यात येतील.
अर्थात आदिती तटकरे मॅडमने सांगितलं की मागचे पैसे घेणार नाही, पण इथून पुढच्या हप्त्यांविषयी मग ते विचार त्या ठिकाणी करताना सुरू आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरलाय, ज्यांनी ऑक्टोबरच्या एंडिंगला म्हणजे 15पर्यंत जी लास्ट डेट देण्यात आली होती तोपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलाय तर त्यांच्याही दृष्टीने थोडाफार प्रॉब्लेम होण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आली आहे. कारण की बऱ्याचशा महिलांना डिसेंबरचा हप्ता देखील जमा झाला नाही. ज्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरले, एकदम ऑक्टोबरमध्ये 15 ऑक्टोबर लास्ट डेट ठेवली होती तेव्हा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले तर त्यांचा देखील मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे त्या महिलांना देखील पैसे जे आहेत तर ते एकतर येणार तरी नाही किंवा त्यांनी जे फेब्रुवारीमध्ये त्यांना वाट पाहावी लागेल. आता तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्ही चेक करा आपल्या जे काय फॉर्म आहे त्याचं स्टेटस काय आहे, तो मंजूर आहे का, का डिसअप्रूव्ह आहे का, आपला आधार लिंकिंग आहे का, व्यवस्थित चेक करा. काही डाऊट असेल तर कमेंट करा, आम्ही त्यासाठीच आहोत. आम्ही लवकरात लवकर तुमच्या शंकेचं निरसन करूयात. कारण की तुमचा काही प्रॉब्लेम असा कमेंट करा, आम्ही त्यावर लवकरात लवकर उत्तर देऊ, त्यावर नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. जास्तीत जास्त कमेंट जर आल्या एखाद्या प्रॉब्लेमच्या तर आम्ही त्यावर अर्जंट व्हिडिओ घेऊन येत असतो. जास्तीत जास्त माता भगिनींना पैसे मिळावे, महिलांचं जीवन सुखकर व्हावं ही देखील आमची अपेक्षा आहे. तर त्यामुळे कमेंट करा, कमेंट करायला शिका, जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंट करून लिहा आम्हाला पैसे आले नाही की आम्हाला आले, आम्हाला आतापर्यंत इतके पैसे आले, आमचं या बँकेत खातं आहे. कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय काहीही त्या ठिकाणी समजणार नाही आणि काय डाऊट आहे ते क्लिअर होणार नाही. त्यामुळे कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.